एकादशी करावी, एकादशीचा उपवास करावा, त्या दिवशी भगवंताचं भजन करावं, कीर्तन करावं, नामस्मरण करावं. पण हे घडणं त्या भगवंताच्या इच्छेशिवाय काही सोपं नाही. मग तुकाराम महाराज काहीतरी भगवंताकडे मागतात, हे सगळं घडावं म्हणून तुकाराम महाराज भगवंताकडे मागतात. आता या अभंगामध्ये तीन प्रश्न अगदी प्रामुख्याने आपण पाहिले पाहिजेत. मागणारे कोण आहेत, कोणाकडे मागतात आणि काय मागतात, हे तीन प्रश्न अगदी महत्वाचे आहेत. मागणारे कोण आहेत, कोणाकडे मागतात आणि काय मागतात. आता कोणाकडे मागावं हे कळालं पाहिजे, काय मागावं हेही कळालं पाहिजे, कधी मागावं हेही कळालं पाहिजे, बरं मागावं की न मागावं हे पण कळालं पाहिजे. आता कोणाकडे मागावं? अशा व्यक्तीकडे मागावं ज्याच्यावर आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे, किंवा ज्या व्यक्तीकडे आपली काही बाकी आहे अशा व्यक्तीकडे मागावं. अशा व्यक्तीकडे मागितलं तरच ती वस्तू किंवा ती हवी असणारी गोष्ट मिळण्याची जास्त पॉसिबिलिटी असते. तर को कोणाकडे मागावं हे कळालं पाहिजे, कधी मागावं हेही कळालं पाहिजे. आता बघा, बायकोला बरोबर कळतं आपल्याला हवी ती गोष्ट नवऱ्याकडून कधी मागायची हे अगदी बायकोला बरोबर कळतं. नवरा जेवायला बसला, थोडं एक दोन घास खाल्ले की त्यानंतर विचारायचं, अहो थोडी चपाती देऊ का, थोडी भाजी देऊ का? अगदी थोडं थोडं बोलून मूड बघायचा. जर मूड चांगला असेल तर हवी असणारी गोष्ट लगेच मागून घ्यायची, आणि जर अंदाज आला की आता काही वातावरण बरं दिसत नाही, मग ती गोष्ट मागण्याचं टाळायचं. कधी मागावं हे कळालं पाहिजे, आता काय मागावं हेही कळायला पाहिजे. आता बघा, एखाद्या माता माऊलीकडे जर तुम्ही भोजन मागितलं, एक वेळेचं भोजन कोणी नाही म्हणेल का? ती माता माऊली अगदी सहज एक पोळी थोडीशी भाजी तुम्हाला देऊन टाकेल, ती अगदी कसलाही विचार करणार नाही. पण तिच्या गळ्यात असणारा पाच तोळ्यांचा हार जर तुम्ही मागितला तर ती देईल का? देणार नाही. मग काय मागावं हे कळालं पाहिजे. आता तुम्ही जर एखाद्याला त्याची पत्नी मागितली तर तो देईल का? नाही देणार. असंच नारद मुनी सकाळ सकाळी स्नान करायला निघाले. नारद मुनी स्नान करायला निघाले. भजन करत करत नारद मुनी चालतायत. भजन करत करत नारद मुनी अगदी नदीच्या पात्रापर्यंत आले. अगदी सकाळची वेळ असल्यामुळे नदीचं पाणी अगदी शांत वाहत होतं.
आणि सूर्याची किरण त्या नदीच्या पात्रात पडत होती आणि त्या सूर्यकिरण सूर्यकिरण पडल्यामुळे नारदजींना एक दृश्य दिसलं. आणि ते दृश्य असं होतं की एक मासोळी होती आणि अनेक मासे होते. ती मासोळी पुढे पळत होती आणि हे मासे त्या मासोळीच्या मागे पळत होते. हे दृश्य पाहिलं आणि नारद मुनीला संसाराची बाधा झाली. नारद मुनीला संसार करण्याची इच्छा झाली. आता नारद मुनींनी विचार केला, काय दिलं भगवंताने आतापर्यंत आपल्याला? एवढं भजन केलं, एवढं नामस्मरण केलं, विनाच्या तारा तुटेपर्यंत भजन केलं, चिपळ्या फुटेपर्यंत भजन केलं, अगदी घसा कोरडा पडेपर्यंत त्या भगवंताचं भजन केलं. काय दिलं भगवंताने मला? नारद मुनींना राग आला. नारद मुनींना राग आला. नारद मुनी तरा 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 चालत भगवंताकडे निघाले. राग आलाय पण तरी सुद्धा भजन करतात.
नारायण नारायण
एवढा राग आलाय भगवंताचा, पण तरीही भजन करत चालतात, रागातही भजन करतात, त्यांना संत म्हणावं. नारद मुनींना राग आला, तरा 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 चालत विठ्ठलाकडे निघाले, पोहोचले आणि त्या ठिकाणी भगवंताने पाहिलं, नारद मुनी आले पण रागात दिसतात. आता भगवंत दुसरं कोणालाही घाबरत नाही, पण भक्त जर रागात असेल तर भगवंताला भीती वाटते. आता नारद मुनींना एवढ्या रागात पाहिल्यानंतर भगवंताला काय करू काय नको असं झालं. पण आता नारद मुनींना सामोरे गेल्याशिवाय पर्याय नाही. भगवंताने विचार केला नाही आणि नारद मुनींना विचारलं, काय झालं नारदा, काय झालं, काय झालं नारदा? अरे काय दिलंस तू आतापर्यंत मला, काय कमी पडलं नारदा, दिलंस काय ते तू सांग, कमी काय पडलं ते सांगा हो नारदा, तू दिलंस काय ते तू मला सांग आधी. भगवंताने विचारलं, नारदा कमी काय पडले ते सांगा, तुम्हाला जे हवंय ती गोष्ट मी तुम्हाला देतो. नारदाने सांगितलं, एवढं भजन केलं, एवढं भजन केलं, माझ्या विणाच्या तारा तुटल्या, माझ्या चिपळ्या फुटल्या, माझा घसा कोरडा पडला, इतकं मी तुझं भजन केलं, पण तू आतापर्यंत मला काय दिलंस? मी तुझ्याजवळ काही मागितलंही नाही आणि तू मला आतापर्यंत काही दिलंही नाही. भगवंताने परत नारदाला विचारलं, नारद मुनी तुम्हाला हवंय काय? नारदाने सांगितलं, भगवंता आपल्याकडे जर भरभरून असेल ना तर आपल्याला दुसऱ्याची कमी दिसत नाही. भगवंताने विचार केला, नारदा असं बोलू नका, तुम्हाला काय हवंय ते सांगा. नारदाने सांगितलं, राजा देवा तुझ्याकडे जर भरभरून असेल, एवढ्या सोळा हजार एकशे आठ तुझ्याकडे असतील तर माझ्या एकटीची कमी तुला कसं दिसेल? तर भगवंताने सांगितलं, नारदा एवढंच तुला लग्न करायचं असं सांग ना. नारदाने सांगितलं, हो मला लग्न करायचंय. भगवंताने सांगितलं, तुम्ही आंघोळ नाही काही नाही, असंच इथे रागा रागात आलात, तुम्ही आंघोळ करून घ्या आणि आपण राज्यात जाऊन तुम्हाला एखादी सुंदर सुकन्या पाहू आणि तुमचा विवाह करून देऊ. रा नारद मुनींनी सांगितलं, नाही, तुझ्याकडे एवढ्या सोळा हजार एकशे आठ आहेत, मग त्यातलीच एखादी मला दे. आता देवाची पत्नी मागितली. आता माझा भगवंतही काही चतुर आहे, तो माझा भगवंत भगवंत चतुर आहे.
देवच्या तुरा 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 देवच्या तुरा
वा, एकदा जोरात टाळ्या वाजवा दोघींसाठी पण, मृदुंगमणीसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. अगदी छान प्रमाण दिलं. देवचतुर देवचतुर जाणून अंतर वर्तत असे. भग भगवंत आपल्या भक्ताचं अंतःकरण जाण जाणून वर्तन करतो. चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, असा असणारा माझा भगवंत. आता भगवंताने नारदाला सांगितलं, नारदा यातलीच एखादी पाहिजे ना, ठीक आहे, काहीही हरकत नाही, घेऊन जा, बिंदास घेऊन जा, परंतु आता एवढे सोळा हजार एकशे आठ महाल आहेत, ज्या महालामध्ये मी नसेल ती राणी तुझी. आता भगवंताने सांगितलं, भगवंताने सांगितलं. आता नारदाला आनंद झाला. एवढे सोळा हजार एकशे आठ महाल आहेत, एखादा तरी रिकामा सापडेल, एखादा तरी महाल असा असेल की त्यात भगवंत नसेल. नारदाला आनंद झाला. नारदाला आता वाटलं आता लग्न होतंय शंभर टक्के. नारद पहिल्या महालाजवळ गेला. नारदाने दरवाजा वाजवला, दरवाजा वाजवला, दर-, सत्यवतीने दरवाजा उघडला. नारद मुनी मा-, सत्य सत्यवती मातेला काहीच बोलले नाही. त्यांनी आत डोकावले आणि पाहिलं आत भगवंत आहे का. नारदांनी डोकावल्याबरोबर नारदाला भगवंत दिसले आणि नारद मुनी तिथून निघाले. नारदाला वाटलं पहिलंच महाल होता, भगवंताला माहिती मी इथंच येणार, मग भगवंत इथं का नसेल. आता नारदाने दुसऱ्या महालाचा दरवाजा वाजवला. जामवंती मातेने दरवाजा उघडला. नारद त्यांना काहीच बोलले नाही, परंतु आत डोकावले आणि आत पाहिलं तर तिथेही भगवंत होते. नारदाला वाटलं दुसराच महाल होता, काही हरकत नाही, भगवंत आता तिथून इथे येणार सोपं आहे त्याच्यासाठी, ठीक आहे. नारदाला काही वाटलं नाही. तिसरा दरवाजा वाजवला, चौथा दरवाजा वाजवला, पन्नासावा दरवाजा वाजवला, शंभरावा दरवाजा वाजवला, असं करत करत सोळा हजार एकशे सात दरवाजे वाजवले, पण सगळ्या ठिकाणी माझा भगवान पांडुरंग परमात्मा उपस्थित होता. नारदाला वाटलं सोळा हजार एकशे सात महाल दरवाजा वाजवला, आत डोकावून पाहिलं, सगळीकडेच भगवंत आहेत. आता शेवटचा महाल राहिला तो रुक्मिणी मातेचा. नारदाला वाटलं रुक्मिणी माता म्हणजे अगदी देवाची प्रिय राणी आहे, मग देव या सगळ्या राण्यांना एकटीला ठेवू शकत नाही, तर रुक्मिणी माता एकटी कशी असेल. तरीही नारदाचं दुसरं मन, नारदाच्या दुसऱ्या मनाने सांगितलं एकदा बघायला काय जाते, बघू ना, जर असेल तर लग्न होऊन जाईल आणि जर भगवंत असेल तर ठीक आहे, काही हरकत नाही, तसे इतके घरं फिरून झालेच आहेत, काही हरकत नाही. नारदाने विचार केला आणि नारदाने दरवाजा वाजवला. नारदाने दरवाजा वाजवल्याबरोबर रुक्मिणी मातेने दरवाजा उघडला. नारदाने आत डोकावलं आणि पाहिलं भगवंत आहे का, तर त्या ठिकाणी भगवंत दिसले नाही. रुक्मिणी माता एकट्याच होत्या. आता रुक्मिणी मातेला एकटीला पाहिल्यानंतर नारदाने सांगितलं, रुक्मिणी आपल्याला विवाह करायचा आहे. रुक्मिणीला वाट रुक्मिणी मातेला वाटलं काय झालं आज नारदाला, आंघोळ नाही काही नाही, अगदी पारोसीच इकडं आले आणि लग्न करायचं हे असं काय अभद्र बोलतात. रुक्मिणी नारद रुक्मिणी ना रुक्मिणीने नारदाला विचारलं, नारद मुनी हे असं अभद्र काय बोलता? तर नारदाने सांगितलं, रुक्मिणी मी देवाकडे गेलो, देवाला सांगितलं देवा मला लग्न करायचंय, देवाला सांगितलं मला लग्न करायचंय आणि मला तुझ्या सोळा हजार एकशे आठ राण्यांपैकी एक राणी पाहिजे. भगवंताने ते मान्य केलं आणि भगवंताने मला सांगितलं की या सोळा हजार एकशे आठ महालांमध्ये ज्या कोणत्या महालामध्ये मी नसेल ती राणी तुझी. भगवंताने असं सांगितल्यानंतर मी सगळे सोळा हजार एकशे सात घरं पाहिली, तिथं भगवंत होते. आणि इथं आलो, तुमचा दरवाजा वाजवला, आत डोकावलो तर तुम्ही एकट्याच, या ठिकाणी भगवंत नाही. आता रुक्मिणी मातेच्या लक्षात आलं, नारदाला संसाराची बाधा झाली, संसार करण्याची इच्छा नारदाची होते आणि म्हणून भगवंताने नीट करण्यासाठी यांना इकडे पाठवले आणि म्हणून भगवंत इथं नाहीत. रुक्मिणी मातेच्या लक्षात आलं. रुक्मिणी मातेने सांगितलं, नारदा ठीक आहे, काही हरकत नाही, भगवंताने सांगितलं ना, मग आपण विवाह करू. तुम्ही काय करा, तुम्ही काही आंघोळ वगैरे केली नाही, सकाळी सकाळी अगदी बिना आंघोळीच्याच इकडे आलात, शेजारीच एक कुंड आहे त्या ठिकाणी जा आणि तुम्ही स्नान करून या, मग अगदी देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आपण विवाह करू. रुक्मिणी मातेने सांगितलं. आता नारदाला आनंद झाला, साधी सुधी राणी नाही, देवाची पट्टराणीच मिळाली ना. तर नारदाला आनंद झाला. नारद मुनी निघाले, त्या कुंडाजवळ गेले, विचार केला नाही अगदी कसलाच, हातातल्या चिपळ्या खाली टाकल्या, विना तसाच आपटला. नारदाला आनंद झालाय, आता लग्न होणार, आता संसार नारदांचा सुरू होणार. नारदाला आनंद होतोय. नारदाने अगदी विचारच नाही केला आणि त्या कुंडामध्ये डुबकी मारली. आणि त्या कुंडाला पार्वती मातेने शाप दिलेला होता की भगवान शंकर सोडता कोणत्या एखाद्या पुरुषाने जर या कुंडामध्ये स्नान केलं तर त्या पुरुषाची स्त्री होईल आणि एखाद्या स्त्रीने जर याच्यात स्नान केलं तर त्या स्त्रीचा पुरुष होईल. आता डुबकी मारली नारदाने, पण बाहेर आली नारदी. हे झालं, काय मागावं हे कळत नाही याच्यामुळे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.